हाय, हॅलो, नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये काय घडतं आपण ते पाहूया. सकू आनंदीला भेटलेले असते. ती विचारत असते, आनंदी तू इतके दिवस कुठे निघून गेली होतीस बरं, आणि का, कशामुळे हे तू सर्व केलंस? आनंदी सांगू लागते, हे बघा तुम्हाला काही गैरसमज होत आहे, मी आनंदी नाही, मी कल्याणी आहे. सकू बोलू लागते, हे बघ तू मला फसवू शकत नाहीस, मी तुझ्यासोबत लहानाची मोठी झाली आहे आणि आपण दोघेही एकाच कंपनीमध्ये काम करत होतो आणि तू कशी काय बरं विसरली आहेस हे सर्व, आणि मी माझ्या आनंदीला नाही ओळखू शकत का? अरे मला सांग, आता सहा वर्ष झाले, आता तरी परत ये. तुमच्या घरच्यांना किती त्रास होत आहे तू गेल्यापासून माहीत आहे का? एकदा पण सण साजरा केलेला नाही सार्थक सरांनी ना कोणी. तुझे घरचे किती उदास आहेत आणि मनोजदादा ते स्वतःलाच हरवून बसले आहेत. तू जेव्हापासून गेलीस तेव्हापासून ते तसे आहेत. हे सर्व सांगत असताना आनंदीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. सकू म्हणते, बरं तू कल्याणी आहेस ना, मग तुझ्या डोळ्यातून का बरं पाणी येत आहे? आनंदी बोलू लागते, सकू मला माफ कर. तसे बोलून ती तिला मिठी मारते. इकडे आपण पाहतो सुखदा सार्थकला भेटण्यासाठी खूप एक्सायटेड असते व ती कोणता आता ड्रेस घालायचा आणि काय नाही ह्या चूजिंगमध्ये असते. तेवढ्यात तिथे अक्कू येते व म्हणू लागते, काय सुखदा काय चाललं आहे? सुखदा म्हणते, अक्कू हे बघ कोणता ड्रेस घालून जाऊ मी आणि कोणता छान दिसेल मला. अक्कू म्हणते, हां तू डेटवर जात आहेस ना, त्याच्यामुळे इतकं सारं सर्व चाललं आहे तुझं. सुखदा म्हणते, अरे तसं काय नाही, मी फक्त एक चांगला ड्रेस घालून जात आहे. अक्कू म्हणते, मग नॉर्मली कुठला पण घालून जा ना, त्यात काय एवढं, तू फक्त ॲक्सेप्ट करत नाही आहेस की मी डेटवरच चालले आहे असे. सुखदा म्हणते, तसं काही नाही गं, मी नॉर्मली जस्ट जसे घरात आपण कॉफी पितो ना तसेच तिथे पिणार आहोत, फक्त एवढंच आहे. अक्कू म्हणते, मग मी बी येईल तुझ्यासोबत. सुखदा बोलू लागते, अरे नको, आता तू कशाला तिथे, म्हणजे आता तुला आवरायला खूप वेळ होईल, मला लवकरात लवकर तिकडे जायचं आहे. तुला माहीत आहे ना सार्थक कसा आहे तो, जरा लेट झालं की खूप चिडतो, त्यामुळे मला लवकर जावं लागेल आणि ह्याच ड्रेसवर मी निघेल. तसे म्हणून ती तिथून निघते. इकडे सकू व आनंदी दोघेही एका ठिकाणी बसलेले असतात. सकू म्हणू लागते, हे बघ आनंदी, तू सर्वांना सांग आणि तू आता तुझ्या घरात चल. आनंदी म्हणते, नाही आता मी सर्व विसरले आहे ते, आता मला परत तिथे यायचं नाही. मी जेव्हापासून आलेत माझ्या माहेरी व सासरी दोघांनाही मी दुखीच दिलं आहे, कधी त्यांना आनंदी ठेवलंच नाही. सार्थकचे आईनं सुद्धा बोलली होती की मी कोणाच्या आयुष्यामध्ये आनंदी आणूच शकत नाही.
त्यामुळे आता जसं आहे तसंच राहू द्या, परत मला त्यांच्या लाईफमध्ये जायचं नाही. सखू म्हणते, अरे ते तसे रागाने बोलले असतील, तू एवढं का मनाला लावून घेतले आहेस? आणि हे बघ आनंदी, तुला माहीत आहे का अण्णा व तुझी आई किती काळजी करत आहेत ते, आणि त्या तू गेल्यापासून कायम उदासीच आहेत, कोणाशी ना बोलतात ना काही करतात. इकडे सार्थक सरसुद्धा स्वतःला हरवून बसले आहेत आणि ते अजून कोणाकडे सुद्धा बघत नाहीत. ते एकच म्हणत असतात की आनंदी परत येईल आणि त्यांना असा विश्वासही आहे. आणि आता ही गोष्ट मला लवकरात लवकर सार्थक सरांना कळवायलाच पाहिजे अशी म्हणून ती सार्थक सरांना फोन करत असते. तेवढ्यात आनंदी म्हणते, हे बघ, तू ही गोष्ट कोणाला सांगायचं नाहीस. सखू म्हणते, अशी कशी काय बरं, मी हे लवकरात लवकर सार्थक सरांना सांगेल आणि त्यांनाच आत्ता फोन करते. फोन करत असताना आनंदी तिच्या हातातून फोन काढून घेते व बोलू लागते, हे बघ, तुला माझी शपथ आहे, तू कोणाला काहीही सांगायचं नाहीस, तसं मला वचन दे. सखू म्हणू लागते, नाही, मी तसं काहीही वचन तुला देणार नाही. आनंदी फोर्स करते, नाही, तुला वचन द्यावंच लागल आणि तू हे जे आहे मी तुला भेटलेलं एक स्वप्न असे समज आणि तू विसरून जा आणि प्लीज माझ्यासाठी एवढं कर, तसे ती तिला म्हणते. सखू तिला प्रॉमिस करते, हो, मी हे कोणालाही सांगत नाही. सखू म्हणू लागते, बरं आनंदी, मला तुझा मोबाईल नंबर तरी दे, मला ॲटलिस्ट तुझ्याशी बोलता तरी येईल, भेटता तरी येईल. आनंदी म्हणते, नको, आता जसं आहे तसंच राहू दे, आता आपण भेटलोत ना एवढं बस आहे. तेवढ्यात आनंदीला विशालचा फोन येतो. विशाल बोलू लागतो, मॅडम तुम्ही कुठे आहात? मी आता नाशिकमध्ये आलो आहो. आनंदी म्हणते, बरं तू आला आहेस का, एक तुला पत्ता देते तिथे ये. तसे बोलून विशालला तिथे बोलावून घेते. इकडे सुखदा रोमॅन्टिक सॉंग्स ऐकत असते आणि तेही खूप मोठ्याने. ती शलाका ऐकते व वृंदाला येऊन सांगू लागते, हे काय, सुखदा रोमॅन्टिक सॉंग्स ऐकत आहे आणि तेही खूप मोठ्याने. वृंदा बोलू लागते, नक्कीच काहीतरी असेल मग, सार्थकसोबत कुठेतरी जाणार असेल ती, म्हणून इतक्या खुश आहे ती. शलाका म्हणते, बरं मग आता काय करायचं आणि ह्यांचा प्लॅन कसा मोडायचा, आता हे आपल्याला पाहावं लागेल. तेवढ्यात मागून शलाका येते व सांगू लागते, काय बोलत आहात तुम्ही? शलाका म्हणते, तू एकदम अचानक अशी कसे काय बरे येतेस, भीती वाटते ना आमासनी. श सुखदा म्हणते, मला घाबरायला खूप आवडतं तुम्हासनी. इकडे अण्णा काहीतरी विचार करत असतात. तिथे मालती येते व विचारू लागते, अहो चहा तसाच आहे, पिलेला नाहीत तुम्ही अजून, आणि गारसुद्धा झाला आहे आता, आणि इतके काय विचार करत आहात? अण्णा सांगू लागतात, आनंदीची आज खूप आठवण येत आहे, कशामुळे काय समजत नाही.
तेवढ्यात तिथे लीना येते व विचारू लागते, हे कुठे दिसलेत का तुम्हासनी? मालती सांगू लागते, हो मनोज क्रिकेट खेळत आहे अजून आणि तो खेळू दे, म्हणजे तो तिथेच रमेल थोडा. इकडे विशाल आनंदीला भेटतो. आनंदी त्याला सांगू लागते, हे बघ मला एक पर्सनल कामासाठी जायचं आहे, कॅफे गंगाला मला सोड. आनंदी आता कॅफे गंगाला पोहोचते व ती सांगते, इथे सुखदा आहे, तिला मी भेटून येईल. विशाल म्हणतो, अरे सुखदा मॅडम इथे आहेत, मग मी पण येतो तिथे. आनंदी म्हणते, नको, त्याच्यासोबत आणखीन कोणीतरी आहे, त्याच्यामुळे मी एकटी जाऊन तिथे येते. इकडे मनोज गाड्यांचा काच फोडत असतो व तो म्हणू लागतो, अरे मला हा आडवा घातला म्हणून मी तसं केलं आहे. त्याला खूप लोक घेरलेले असतात व तो त्यांच्यापासून सुटका होण्याचा प्रयत्न करत असतो व तो धावत असताना आनंदी त्यांच्या गाडीजवळ येतो. आनंदी त्याला पाहते, मनोजसुद्धा आनंदीला पाहतो. इकडे वृंदा व शलाका दोघेही सुखदाच्या मागे मागे कॅफे गंगाला येतात व तेही येऊन एका जागी बसतात. आता ही सार्थकसोबत कशी डेट करते आपल्याला ते पाहायचंच आहे असा त्यांचा प्लॅन आहे असतो व तो त्यांचा प्लॅन मोडायचा असतो. आता आनंदी तिथे जात असते, तेवढ्यात ती वृंदा व शलाकाला पाहते व ती एका जागी जाऊन लपते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा आणि पुढचा भाग हा एकदम जबरदस्त ट्विस्ट घेणार आहे, तर पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि सतत असेच जोडत राहा. धन्यवाद मित्रांनो.